तर कधी कधी भाजी नको असते आणि पटकन होणारा चटपटीत पदार्थ हवा असतं, हलकं फुलकं भातासोबत खाता येणारा असा पदार्थ तो म्हणजे टोमॅटो सार. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, तुम्हालाही सगळ्यांना नक्की आवडेल. जिभेवरची चव विसरणार नाही असा हा प्रकार आहे. टोमॅटो सार एकदा या पद्धतीने बनवताल तर तुम्ही तुमची पद्धत विसरून जाताल असा हा प्रकार आहे. तर त्यासाठी इथे मी साधारण किलोभर इतकं टोमॅटो घेतलेले आहे. छान पिकलेले लाल चिटूक टोमॅटो घ्यायचे म्हणजे सारला रंग छान येतो. तर या ठिकाणी आता सगळे टोमॅटो स्वच्छ धुवून पुसून छान असं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी या टोमॅटो सारला रंग छान येण्यासाठी तीन बेडगे मिरची टाकून घेतलेला आहे तोडून आणि त्याचबरोबर छोट्या लिंबाच्या आकाराचा चिंच यामध्ये टाकून घेतलेला आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून गॅसचा फ्लेम कमी करून तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे आपल्याला यासाठी छान असा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने ताजा मसाला जर तुम्ही करून हे सार बनवताल तर तुम्हाला कुठलीही पद्धत आवडणार नाही. त्यासाठी इथे मी दोन चमचे धने आणि त्याचबरोबर अर्धा चमचा शहाजिरा, अर्ध चक्रीफूल आणि त्याचबरोबर एक चमचा इतकं जिरे, छोटा तुकडा दालचिनीचा, एक मोठी वेलची, अर्धा चमचा इतकं काळे मिरे आणि दोन हिरव्या वेलच्या, पाच ते सहा इथे मी लवंगा घेतलेल्या आहेत. यामधला एखाद दोन जिन्नस नसेल तर काही हरकत नाही, असेल तेवढं नक्की टाका. तर दुसरा कुठलाही मसाला न वापरता सारसाठी या पद्धतीने मसाला ताजा तुम्ही तयार करून पहा, नक्कीच चवीला मस्त होईल सार. मिक्सरला या पद्धतीने हलकंसं रवाळ फिरून घेतलेलं आहे, अगदी बारीक नको. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराची कांदे, एक इंचाचं आलं आणि सात ते आठ लसूण पाकळ्या आणि त्याचबरोबर पाव कप इतकं ओला नारळ त्या पाठीमागचा भाग काढून मग घेतलेला आहे, ते सुद्धा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं टोमॅटो छान असं शिजल्या गेलेलं आहे. यामधलं पाणी वेगळं करायचं, जे टोमॅटोचा भाग आहे ते सगळं आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिक्सरला फिरून घेतलेला आहे. त्यानंतर आता कढईमध्ये साधारण एक पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. हिंगाची फोडणी छान अशी चव येते. त्याचबरोबर यामध्ये तयार करून घेतलेलं जे कांद्याचं वाटण होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. एखाद मिनटं छान असं परतून घ्यायचं कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. हलकंसं तेल साईडला सुटू लागतो त्यावेळेस तयार करून घेतलेलं जे सारचा मसाला आहे ते टाकून घ्यायचं. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, तर कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
त्याचबरोबर सगळं परतून घेतल्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि मिक्सरला फिरवलेलं टोमॅटोची प्युरी आणि शिल्लक राहिलेलं जे टोमॅटोचं पाणी होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सगळे मसाले छान व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकत आहे मिरची पावडर. तर साधारण दीड चमचा इतकं कमी तिखटाचं मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर या सगळ्या चवी बॅलन्स होण्यासाठी दोन मोठे चमचे इतकं चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि गरजेपुरतं पाणी टाकायचं आहे. तर सार जे आहे थोडंसं पातळच असते, त्यासाठी गरजेनुसार आपल्याला पाणी अंदाज घेत टाकायचं, एकदाच टाकायचं नाही. तर या ठिकाणी उकळल्यानंतर सुद्धा आणखीन हे दाटसर होतो, त्यासाठी थोडंसं पाणी अधिक टाकलं तरी काय हरकत नाही. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. फोडणीत थोडीशी वापरलेले आहे, वरतून सुद्धा थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी कमी गॅसवर छान असं उकळून घ्यायचं आहे. साईडला हे तेल सुटू लागतं आणि त्याचबरोबर साईडला हे सगळे मसाले दिसू.